नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. मावळचे आमदार सुनील आण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 2 मध्ये संग्रामभाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीने भव्य प्रमाणात किल्ले बनवा स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या प्रभागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे किल्ले मुलांनी खूप उत्साहाने बनवलेले आहेत. तर आता आपण आहे आयकॉनिक सोसायटीमध्ये, तर जाणून घेऊया आपल्यासोबत त्यांचे परीक्षक आहे की बाबा ही स्पर्धा नक्की कशा प्रकारे भरवली गेलेली आहे, कोणकोणते क्रायटेरिया यांनी या ठिकाणी मुलांसाठी किल्ल्यांसाठी सजेस्ट केलेले आहे. तर सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या सतर्क महाराष्ट्र या चॅनलमध्ये सरचे स्वागत. काय सांगाल, या स्पर्धेचं स्वरूप कसं होतं आणि तुम्ही नंबर कसे काढणार आहात?
आता दरवर्षी आपल्याकडे किल्ला स्पर्धा ही आयोजित होते, पण यंदा आपल्या मावळ तालुक्याचे आमदार सुनील आण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त संग्रामभाऊ जगताप यांच्या आयोजनानं ही स्पर्धा आयोजित केली. मला आज परीक्षक म्हणून या ठिकाणी परीक्षण करण्याची संधी लाभली आहे. या मुलांनी अतिशय सुंदर किल्ले बनवलेले आहेत. किल्ले बनवताना त्यांना जे नियम दिले होते त्याच्यामध्ये प्रामुख्याने नियम जे होते तर ते पारंपरिक वस्तू म्हणजे निसर्गात ज्या वस्तू आहेत त्याच्यापासून तुम्ही किल्ला बनवायचा आहे, कुठलीही आर्टिफिशियल वस्तू वापरायची नाही आहे की जेणेकरून प्रदूषण होईल. आणि त्याचप्रमाणे किल्ल्याची बांधणी, किल्ल्याचा इतिहास आणि त्यांची किल्ल्यावरची व्हिजिट्स अशा सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात क्रायटेरियामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी आयकॉनिक सोसायटीमध्ये या बालचमूंनी मुरुड जंजिरा हा किल्ला बनवलेला आहे. किल्ला अतिशय सुंदर या मुलांनी बनवलेला आहे. एक नक्की सांगू इच्छितो की आता कुठेतरी आपली निसर्गापासून आपण हळूहळू हळूहळू लांब होत चाललेलो आहे.
बरोबर.
तर याच्यात मूळतः की निसर्गात असलेल्या ज्या वस्तू आहे, दगड, माती याच्यापासून किल्ला बनवा, प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा वापर करू नका, थर्मोकॉलचा वापर करू नका, अशा पद्धतीच्या सूचना आपण दिल्या होत्या. त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा निसर्गाशी आपण येऊ, ज्या मातीशी आपल्या सगळ्यांची नाळ जुळलेली आहे त्या मातीशी पुन्हा एकदा आपल्या नव्या पिढीची ओळख होईल, अशा पद्धतीची यामागची संकल्पना आहे.
एकंदरीत आपल्याला प्रतिसाद कशा प्रकारचा लाभलेला आहे या स्पर्धेमध्ये?
अतिशय सुंदर प्रतिसाद आहे. या प्रभाग नंबर 2 पुरती स्पर्धा मर्यादित जरी असली तरी मला जवळजवळ 15 ते 20 किल्ल्यांच्या या ठिकाणी फॉर्म्स आलेले आहेत. अजून देखील या किल्ल्यांच्या संदर्भात इन्क्वायरी किंवा नोंदणी संदर्भात प्रक्रिया चालूच आहे. त्याचं आज बऱ्यापैकी परीक्षण आम्ही पूर्ण करणार आहोत आणि पुढच्या बक्षीस समारंभात सूचना देखील आम्ही पुढच्या ह्याच्यात त्यांना कळवणार आहोत.
धन्यवाद सर. तर आपल्यासोबत हे बालचमू आहेत, त्यांनी छान प्रकारे किल्ले या ठिकाणी बनवलेला आहे. तर प्रत्यक्षात बाळा तुझा अनुभव कसा होता किल्ले बनवताना आणि कोणता किल्ला तू बनवलाय?
आम्ही सर्वांनी जंजिरा किल्ला बनवलेला आहे. आम्हाला जवळपास 4 दिवस लागले. माझं नाव प्रणव प्रणव गणेश नलावडे. आम्ही सगळ्यांनी मिळून हा किल्ला बनवलेला आहे. जंजिरा किल्ला हा रायगड जिल्ह्यातील मुरुडजवळ आहे. हा अभेद्य किल्ला आहे आणि तो समुद्रात आहे.
तर आपल्यासोबत आहे संग्रामभाऊ जगताप. हे नेहमीच वर्षभर वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत असतात. तसेच त्यांनी आज देखील मावळचे आमदार सुनील आण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी किल्ले बनवा स्पर्धाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर आपण भाऊंकडून प्रत्यक्षात जाणून घेऊ. भाऊ, तुम्ही वेगवेगळे उपक्रम राबवता, तर हा उपक्रम तुम्ही राबवला तर काय नक्की याचं स्वरूप होतं आणि कसं तुम्हाला सुचलं हे करावं?
काय ह्यावेळेस पूर्ण आमच्या तळेगावमध्ये इलेक्शनचं वातावरण आहे, त्यामुळं आमच्या इथं भरपूर जणं किल्ले स्पर्धा घेत असतात, पण यंदा कुठंच किल्ले स्पर्धा झालेल्या दिसायलाच तयार नव्हत्या मला. आणि त्यातून आमच्या कार्यसम्राट आमदार सुनील आण्णा शेळकेंचा वाढदिवस होता, तर वाढदिवसाच्या निमित्त मी म्हणलो की काहीतरी उपक्रम करायचा, काय उपक्रम करायचा, तर माझ्या मनात असं आलं की बाबा आपण जास्तीत जास्त किल्ले स्पर्धा भरूया. आता यावेळेस कोणीच किल्ले स्पर्धा भरवणार नाही, तर पुढच्या वेळेस मुलं किल्ले बनवायला बी इच्छा राहणार नाही मुलांना, किंवा काहीतरी कॉम्पिटिशन असलं, काहीतरी हे असलं तर मुलांना करायला बी एक मजा वाटते, किंवा त्याच्यात करायला अजून त्यांना हे प्रोत्साहन भेटतं. त्यामुळे मी विचार केला होता की बाबा ह्यावेळेस आपण किल्ले बनवा स्पर्धा ठेवायचे, जेणेकरून मुलांच्या हातातून मोबाईल जास्तीत जास्त लांब व्हावं आणि जास्तीत जास्त माती संघ त्यांचा संबंध यावं, की जेणेकरून आता सगळीकडे आपल्या तळेगावमध्ये म्हणा कुठेही म्हणा कॉन्क्रिटीकरणचं प्रमाण वाढलेलं आहे, की मुलांचं मातीशी संपर्कच पूर्ण तुटत चाललेला आहे. मुलांचा नाही मोठ्यांचा बी संपर्क तुटत चाललेला आहे, की आपण माती म्हणलं की पहिलं कॉन्क्रीट करून टाकतो किंवा झाडं लावायचं बी बंद केलेले आहेत जवळजवळ. त्यामुळे मी हा विचार केला होता की बाबा आपण किल्ले स्पर्धा भरवायच्या, की जेणेकरून मुलांना मातीत खेळायला टाईम भेटला पाहिजे, मोबाईल नकोसा झाला पाहिजे त्यांना, आणि जेणेकरून की आपल्या महाराजांच्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनात यावं की बाबा कशा पद्धतीने महाराजांनी केलं, महाराजांच्या काही गोष्टी त्यांना लक्षात यावं आणि ती परंपरा टिकावं. म्हणून मी कायम ह्याच पद्धतीचे कार्यक्रम घेत असतो की बाबा आपली परंपरा महाराष्ट्राची टिकाव, की बाबा जेणेकरून आम्ही भोंडल्याचा कार्यक्रम केला होता, जेणेकरून आजच्या नवीन स्त्रियांना भोंडला काय आहे, नवीन मुलींना किंवा काय ह्या गोष्ट बी संपून जाईल, की कळणार नाही की भोंडला हा काय असतो किंवा काही ह्या अशा गोष्टी आहेत ना की बाबा किल्ले भोंडला ह्या गोष्टी सगळ्या संपत चाललेल्या आहेत आपल्या महाराष्ट्रातल्या, की जेणेकरून जो को आपले पैसे कमवणे किंवा व्यवसाय करणे आणि ह्याच कॉम्पिटिशनमध्ये की शिक्षण करावं नाही करावं असं नाही, पण मुलांना फक्त त्याच्यावरतीच दबाव जास्तीत जास्त असतो, पुस्तकातून त्यांना बाहेर निघायलाच टाईम नसतो. जेणेकरून आज सुट्ट्या लागल्या तरी त्यांना दिवाळीचा अभ्यास बी घरी दिलेला जातो, सुट्ट्या असल्या तर गृहपाठ दिलेला जातो. म्हणजे त्या मुलांनी बाहेरचे काहीच उपक्रम करावा नाही. आमच्या काळात आम्ही माती खेळलो तर आमच्या घरचे ओरडायचे किंवा माती खेळू नको म्हणून, पण आज अशी परिस्थिती झालेली आहे की बाबा मुलांना जास्तीत जास्त मातीत सोडलं पाहिजे, जेणेकरून ते काही आजार जे येतात, आता कोरोनासारखा आजार आला किंवा काय असे आजार आले तर त्या गोष्टी का वाढत चाललेल्या आहेत की आपले मातीशी संपर्क तुटत चाललेला आहे, झाडाशी संपर्क तुटत चाललेला आहे, की महाराजांचे विचार आपल्या मनातले कमी होत चाललेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी टिकावं म्हणून ह्या विचाराने मी सुनील आण्णा शेळके फाउंडेशन आणि संग्रामभाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीने सुनील आण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त हे उपक्रम राबवला होता आणि त्यामध्ये मला भरपूर चांगली साथ भेटली की बाबा विनयने मला भरपूर साथ दिली की बाबा कसं करायचं, काय करायचं, कॉम्पिटिशन कसं घ्यायचं, त्यातले मला एवढं काही ज्ञान नव्हतं, पण गणेश जगताप, ॲडव्होकेट गणेश जगताप म्हणा किंवा विनय दाभाडे म्हणा, ह्यांना भरपूर त्यातलं ज्ञान होतं, त्यांनी मला भरपूर साथ दिली. आणि असा आमचा पुढचा संकल्पना अशी आहे की बाबा जेणेकरून आत्ता हे आमची परिस्थिती होती की वेळ नव्हता आम्हाला ह्यावेळेस जास्ती, पण आम्ही ह्या पुढच्या वेळेस आहे ना आधी 6 महिन्यापासून सुरुवात करणार आहे आणि पूर्ण तळेगावातल्या मुलांसाठी ही कॉम्पिटिशन ठेवणार की बाबा जेणेकरून ह्या स्पर्धा ज्या पूर्ण तळेगावातल्या मुलांना खेळता येतील, करता येतील. आता आमच्याकडे आज भरपूर जणांचे फोन येत होते की पण ते प्रभागाच्या बाहेर असल्यामुळे आम्हाला त्यांना स्पर्धेमध्ये घेता येत नव्हतं, वाईट वाटत होतं किंवा त्या मुलांना इच्छा होती पण आम्हाला घेता येत नव्हतं, कारण आम्ही प्रभागावर होतो, कारण आम्हाला बी वेळ नव्हता सगळ्या गोष्टीमध्ये दिवाळीचा, आणि एकदम वेळेला आम्ही चालू केले त्यामुळं प्रॉब्लेम होता. तरी आत्ता आम्हाला भरपूर जणांनी साथ दिलेले, भरपूर फॉर्म आलेले, सगळ्यांचे आता निरीक्षण चालू आहे. मग त्यातून आता ह्याचे नंबर काढतील, त्याच्यामध्ये आम्ही ह्याचा स्पर्धेचा जो ज्यांचे नंबर येतील त्याचा कार्यक्रम आम्ही ठेवणार आहे. पहिल्या नंबरला आम्ही 3100 रुपये रोख आणि पारितोषिक ठेवलेले आहे. 2 नंबरच्या याला 2100 रुपये आणि पारितोषिक ठेवलेले आहे. तिसऱ्या नंबरला 1100 आणि पारितोषिक ठेवलेले आहे. आणि ज्यांचेही नंबर नाही येणार त्याही मुलांना एक सन्मान चिन्ह देऊन त्यांना तिथं सन्मान करण्यात येणार आहे अशा पद्धतीने. आणि त्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त आपले अंबरचे संपादक साकोळकर सरांना बोलायचं चाललेलं आहे आणि सत्येंद्रराजे दाभाडे सरकारांना आणि सत्यशीलराजे दाभाडे सरकारांना आणि अंजलीराजे दाभाडे सरकारांना ह्यांना मी बोलवणार आहे, का तर त्यांना सरकारांनाच बोलवलं तर हे कार्यक्रमाला शोभा वाढेल असं मला असं वाटतं म्हणून, आणि त्यांच्यामुळेच मी बी आज घडलेलो आहे, त्यामुळं त्यांनाच बोलायचं असं जास्तीत जास्त विचार करतो. आणि काही आमचे मोठे हे असतील त्याच्यातले गणेश शेठ सारखे काय असतील तर त्यांनाही बोलवणार येणार आहे आणि त्याच्याकडून त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. तरी त्यांची तारीख डिक्लेअर झाल्यावरती आम्ही तसं कळवू, त्या टायमाला सर्वांनी तिथं यावं, मुलांनी बी यावं, मुलांच्या पालकांनी बी यावं, त्यातून विनय दाभाडे तिथून काही माहिती देईल ती सगळ्यांना कळेल बी किल्ल्यांच्या स्पर्धेचे, त्यामुळं मग सगळ्यांनी यावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, तुम्ही खूप छान प्रकारे माहिती सांगितली. संग्रामभाऊ जगताप हे नेहमी मातीशी नाळ असणारे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या माध्यमातून मुलांमध्ये, मोठ्यांमध्ये, महिलांमध्ये, सगळ्यांमध्येच एक प्रेरणेचं वातावरण प्रभाग क्रमांक 2 मध्ये निर्माण झालेलं आहे. भाऊ, तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.